नमस्कार मित्रांनो, तर आज मी बोलणार आहे मतदानाबद्दल, काही काही गोष्टी बोलणार आहे मतदानाबद्दल. तर आज मी मतदानाला गेलो होतो. आज 7 मे आहे. आमच्या इथे मतदान म्हणजे आता महाराष्ट्रात सगळीकडे 7 मेलाच मतदान आहे. तर आता मतदानाला गेलो होतो तिथे, तर काय ज्या गोष्टी माझ्या नजरेत आल्या त्या अशा की लोकांना आधी लोकांची जी मानसिकता आहे ना मतदानाबद्दलची, ती खूप खालावली असं म्हणता येईल. म्हणजे आता ह्याच्यात कोणाच्याही सत्तेचा किंवा कुठल्याही पक्षाचा दोष नव्हे, हा लोकांच्या मानसिकतेचा दोष आहे. लोकांना फक्त विकास हवा आहे, पण मतदान द्यायचं नाही आहे, मत द्यायचं नाही कोणाला. घर बसल्या त्यांना विकास हवा आहे, म्हणजे कोणाला निवडून द्यायचं नाही, निवडून द्यायचं नाही आहे. परत जो चांगलं काम करतो त्याला चांगलं म्हणायचं नाही आहे, जो वाईट काम करतो त्याला वाईट म्हणायचं नाही, पण आमचा विकास व्हायला पाहिजे. असं कसं होईल? तर आत्ता मी तिथे होतो तर काही गोष्टी म्हणजे ज्या कानावर आल्या, म्हणजे काही लोकांचं असं होतं की हे एवढं कशाला रांगेत राहायचं, चल बघू जाऊया घरी. म्हणून काही लोक अक्षरशः माझ्यासमोरून रांगेत उभं राहायचं नाही म्हणून घरी गेली मतदान न करता. ह्या मानसिकतेला काय म्हणणार? आणि परत पुढे हीच लोकं आंदोलन वगैरे करण्यामध्ये पुढे असतात की आमचा विकास होत नाही, आम्हाला कुठल्या योजना मिळत नाही. ही अशीच लोकं जी आहेत ना, जी मतदान करत नाहीत पण योजना घेण्यामध्ये किंवा काही अशा ज्या सरकारी योजना असतात किंवा सरकारीकडून ज्या काही गोष्टी येतील त्या घेण्यामध्ये ह्या लोकांचा पुढाकार जास्त असतो. तर मला अशा लोकांना सांगायचं आहे, काय मी आत्ता तुम्हाला काही वाईट गोष्टी बोलून सांगितलं असतं, पण तेवढी लायकी पण तुमची नाही आहे. तुम्हाला साधा एक बरं आपलं एकदा निवडून द्यायचं आहे तुम्हाला 5 वर्षातून, तेवढंसुद्धा तुम्हाला करता येत नाही. म्हणजे ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. आणि बरं, जी पैसे घेऊन मतदान करणारी आहेत तर त्या लोकांबद्दल मला काही जास्त बोलायचंच नाही, कारण ती लोकं जगण्याच्या पण लायकीची नाही. तुमच्या मताची किंमत 1000, तुमची स्वतःची किंमत 1000 रुपये फक्त 5 वर्षासाठी. अरे तुमचं एका मताची किंमत तुम्ही अगदी समजून घ्या बाळांनो. एक मत तुमचं पूर्ण सत्ता बदलू शकतं आणि ते तुम्ही पैसे देऊन मत देता. अरे हे पण चांगलं नाही म्हणे. आणि काही जण मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळते म्हणून फिरायलाही जातात. तर ह्या लोकांचंही मला एवढी घृणा येते ना ह्या लोकांची. अरे तुम्हाला सगळ्या योजना हव्यात, विकास व्हायला हव्या, पण मतदान करायचं नाही, ही कुठली गोष्ट आहे रे? तर माझी आधी गव्हर्नमेंटकडे ही विनंती आहे की तुम्ही आता एक डेटा असा म्हणजे पुढच्या वेळेपासून किंवा असं करता आलं तर बघायला पाहिजे की जी लोकं मतदान करत नाही ना त्यांच्या योजना बंद करा.
बघा आपला देश कसा वटणीवर येतो तो. एक जे आत्ता वोटिंग पडतंय ना 60%, 70%, नाही जर 90 ते 100%वर आलं तर कशाला हवं आहे? तुम्ही योजना बंद करत जावा, बेनिफिट्स बंद करायचे त्यांचे. जे तुम्ही वोट देत नाही, बेनिफिट्स बंद. हा तुमचा जेन्युइन प्रॉब्लेम आहे तर ठीक आहे ना, पण तुमचा काही प्रॉब्लेम नाही, घरात बसून फक्त आराम करायचा आहे, पण मत द्यायचं नाही आहे. ही गोष्टच वाईट आहे अगदी. आणि बरं तुम्हाला त्यातला कुठला कॅन्डिडेट पटत नाही, नोटाचा ऑप्शन आहे, जावा, अरे पण वोटिंग करा. आपले इलेक्शन कमिशन असेल एवढं सांगतंय सगळ्यांना की वोटिंग करा म्हणून, तर तुम्ही ते करायचं सोडून तुमचं भलताच चालू आहे. काही जण फिरायला चालले आहेत, काही जण आता म्हणतात नाही इथे कोण उभं राहील एवढ्या वेळात, एवढ्या वेळात मी कुठेतरी फिरायला जायला असतो, काहीतरी खाऊन आलो असतो, म्हणून लोकं रांगेतून उठून निघून जात होती. ही मानसिकता लोकांची एवढी खालावली मानसिकता. तुम्हाला अजून काही बोलून मूड बिघडवायचा नाही आहे सगळ्यांचा, पण ही एक गोष्ट सगळ्यांनी ध्यानात घेतली पाहिजे की मतदान हा आपला एक महत्त्वाचा हक्क आहे. समजलं का मित्रांनो? मतदान हा सगळ्यात मोठा हक्क आहे आपल्याला संविधानाने दिलेला, तर त्याची थोडी जपणूक तरी करा ना. म्हणजे असा कितीसं दागणार, एक मत तुम्हाला द्यायचं आहे, जो कोण चांगलं काम करतो त्याला एक मत द्या. कुठलाच कॅन्डिडेट आवडत नसेल तर नोटाचा ऑप्शन द्या. आता तुम्ही म्हणाल नोटाचा ऑप्शन देऊन मी काय करू, अरे इफेक्ट पडतो रे. भलेही तुमचं एक मत असेल नोटामध्ये, पण विचार करायला लावतो ना तो माणूस की एक मत जर असं झालं नोटा की याला कुठलाच कॅन्डिडेट पसंत नाही आहे, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे ना. तर माझं एवढंच मत आहे, कुठलं काही मत द्या, कोणालाही मत द्या, पण मत द्या प्लीज, कृपया मत द्या. आता ज्यांनी मत दिलं नसेल त्यांनी व्हिडिओ बघितल्यावर द्या, आणि व्हिडिओ बघण्यामध्ये जर तुम्हाला उशीर झाला असेल तर पुढच्या मतदानामध्ये नक्की आपलं जे योगदान आहे ते द्या. आणि प्रत्येकाला, आजूबाजूच्या प्रत्येकाला सांगा की मत दिलंच पाहिजे. मतदानाची सुट्टी ही फिरण्यासाठी नसते, तर मत देण्यासाठी असते. आणि चाकरमान्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे ही. अरे तुम्ही मुंबईला राहता म्हणून मतदानासाठी एक दिवस गावी येऊ शकत नाही. अरे तुम्हाला मुंबईत तुम्हाला राहून तिथे तक्रार करायला जमतं की आमच्यासाठी कोण काय करत नाही, हे करत नाही, पण तुम्हाला येऊन एक मत देता येत नाही. नाही तर तुमचं सगळं मतदानाचं असेल, राहण्याचं, तुम्ही तिथे राहता मग तुम्ही सगळं तिथे कन्वर्ट करून घ्या ना, चेंज करून घ्या, पण मत द्या बाळांनो, मित्रांनो, मत द्या. मत ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आपलं एक मत सरकार पाडूही शकतं आणि सरकार बनवूही शकतं. ह्या मताची किंमत लक्षात घ्या साहेब.
मी आता जास्त काय बोलत नाही, पण माझं असेल आता तुम्ही म्हणाल माझं तर हे बघ, मी आत्ताच मत देऊन आलेलो आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवायला घेतला, कारण तिथे जो सिनॅरिओ मी बघितला आहे ना, त्यानंतर मला वाटलं की हे ह्याबद्दल एक तरी व्हिडिओ बनवावा. कारण लोकांमध्ये मतदान म्हणजे एक नुसती मजा करण्याची दिवस झालेला आहे. मतदानाचा दिवस म्हणजे मजा करण्याचा दिवस. तर लोकांचा माइंडसेट चेंज झाला पाहिजे. बघा, ह्याच्यातून तुमच्या मतामुळे तुमचाच विकास होणार आहे. समजलं मित्रांनो? तुम्ही जर एखाद्या चांगल्या व्यक्तीला निवडून दिलात ना, विकास तुमचाच होणार आहे. त्यामुळे तुमचं मत हे खूप मोठी गोष्ट आहे, महत्त्वाचं आहे. तर ह्या संविधानाने दिलेल्या हक्काचा जपणूक करा, एवढंच माझं म्हणणं आहे. आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत the wild हिंदुस्तानीला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.